गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव संच इयत्ता दुसरी, तिसरी, चौथीच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरणारा सराव संच जो संख्या ज्ञानावर आधारित आहे. कशावरती आहे? संख्या ज्ञानावर आधारित आहे. आधीचा एक भाग आपण केलेला आहे, आज आपण त्याचा दुसरा भाग बघत आहोत. ओके, म्हणजे या सराव संचामध्ये तुम्ही आधीचे जर पाच भाग बघितले नसतील तर ते आधी बघा, पाच भागासोबत सहावा भाग बघा संख्या ज्ञानाचा, आणि मग हा भाग बघा. ठीक आहे, ह्याच्यामध्ये आपण प्रश्न पाहणार आहोत आणि ते समजावून घेणार आहोत आणि त्यात काही उदाहरणं सुद्धा घेऊ. ठीक आहे, मग आता करू सुरुवात सराव संचातील प्रश्नांना. तुमच्या समोर सराव संचातलं पहिला प्रश्न आहे. पहिला भाग अवश्य बघा, त्यात आपण महत्वाचे प्रश्न घेतलेत. खालील संख्या विस्तारित रूपात लिहिली असता योग्य क्रम कोणता येईल? आता विस्तारित रूपात जर लिहिली तर क्रम कोणता येईल? ठीक आहे, एकशे बहात्तर ही संख्या आहे. सोपे प्रश्न आहेत. एकशे बहात्तर आधी विस्तारित रूपात लिहा. ओके, तुमच्याकडे पुस्तक असेल तर मांडून, वही असेल तर लिहून बघा. वही आणि पेन घेऊन बसत चला अभ्यासाला, फक्त ऐकून सोडून देऊ नका. मग आता हे तीन अंकी संख्या आहे, म्हणजे ही शतकाचं घर आहे. शतक म्हणजे एक आहे तो शंभर आहे, कारण ज्यावेळी आपण असं लिहितो शतक, दशक आणि एकक. ठीक आहे, मग एकक मध्ये इथं आपल्याला काय करावं लागेल, ही जर संख्या आपण विभागली तर इथं एक येईल, इथं सात, इथं दोन. शतकाच्या घरातलं स्थान हे शंभराचं असतं, हे सत्तर म्हणजे हे दशक आहेत आणि हा एकक आहे, म्हणजे हा झाला तुमचा एक शतक म्हणजे शंभर, सत्तर म्हणजे तुमचा दशक आणि दोन एकक म्हणजे सुटे, ते सुटे तसेच राहतात. ठीक आहे, ही झाली याची विस्तारित मांडणी. मग अशी मांडणी कुठे आहे बघा, एकशे बहात्तर कुठे आहे, हे दहा आणि हे हे चुकीचं आहे, शंभर आहे, सात आहे, चाळीस आहे, चुकीचं आहे. मग अं, शंभर, सत्तर आणि दोन हे आहे, हे सातशेचं सुद्धा चुकीचं आहे. म्हणजे ही जी मांडणी आहे ही ऑप्शन नंबर चार ला आहे. कितीला आहे? चार ला. बघा अशी मांडणी ऑप्शन नंबर चार ला आहे, दिसत नसेल तर परत दाखवतो. ठीक आहे, बघा आता ऑप्शन नंबर चार ला मांडणी होती एकशे बहात्तर ची, अं, शंभर अधिक सत्तर अधिक दोन आणि आपला पर्याय क्रमांक आहे एकशे सॉरी चार नंबर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. सहाशे एक, सहाशे एक ची जी मांडणी आहे विस्तारित मांडणी ती शोधा. आता आधी करून बघा सहाशे एक म्हणजे काय येणार आहे बघा बरं. मी मुद्दाम शतक दशक मध्ये मांडतो, शतक, दशक आणि एकक. ओके, मग आता सहाशे म्हणजे आपण सहाशेच्या सहाच्या घरात टाकू. इथं दशकाच्या घरात शून्य, बघा मुद्दाम टाकायचा असतो, इथं दोन शून्य आणि इथे एक. मग याला शतक असल्यामुळे ह्याला सहाशे करा, दोन शून्य करा. आता ही मांडणी कुठे बघा बरं, सहाशे अधिक दोन शून्य अधिक एक किंवा एक शून्य दिला तरी काय हरकत नाही. ठीक आहे, बघा बरं कुठे आहे, सहाशे शून्य आणि एक, साठ ही नाही, दुसरी पण नाही, सहाशे अधिक शंभर पण नाही, सहाशे दहा पण नाही, सहाशे अधिक शून्य अधिक एक, ऑप्शन नंबर एक ला ही मांडणी बरोबर आहे, विस्तारित मांडणी. ठीक आहे, प्रश्नानुसार पर्याय आहे ऑप्शन नंबर एक. आता पुढचा प्रश्न आपण, मी एक प्रश्न देतो समजा, पाच हजार सातशे एकोणपन्नास ही मांडणी कशी कराल? पाच हजार सातशे एकोणपन्नास ही मांडणी कशी कराल? बघा बरं, पाच हजार म्हणजे हजाराचं घर, हजार म्हणजे काय होईल चार हजार. मग इथं देतो आपण शतक, इथं दशक आणि एकक. ओके, मग इथं पाच आहे म्हणजे पाच जर लिहिला त्याच्यानंतर हे घर शतकाच्या ह्याच्यात गेलं, हे घर दशकाच्या ह्याच्यात गेलं आणि हे घर एककात, एकक म्हणजे सुटे. मग पाच इथं जर आहेत ह्याच्यावर तीन शून्य द्यायचे, किती? पाच वर तीन शून्य म्हणजे झाले पाच हजार. हे हजाराचं घर आहे. सात, सातशे वर दोन शून्य कारण पुढचे दोनच घर आहेत, बरोबर, शतकाचं घर. नंतर चाळीस कारण त्याच्यावर एकच घर आहे. ठीक आहे, आणि शेवटचा नऊ सुटा, नऊ सुटा. ठीक आहे, पाच हजार सातशे चाळीस आणि अधिक नऊ, पाच हजार सातशे चाळीस आणि नऊ म्हणजे झाले पाच हजार सातशे एकोणपन्नास. ओके, आले लक्षात? हीच मांडणी. ठीक आहे, आधीचा भाग बघितला नसेल तर बघून घ्या. पुढे खाली दिलेल्या संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत टिंब टिंब होय. बघा इथे दिले, जे अंक दिलाय इथे दिलाय नऊशे सत्तेचाळीस आणि त्याला अंडरलाईन करून दिली चार ला, नऊशे सत्तेचाळीस मध्ये चार ला अंडरलाईन केलेली आहे. सांगा या याचे <clears throat> याचा जो स्थानिक किंमत आहे ती काय येईल? खूप सोपा प्रश्न आहे. परत याची मांडणी जर लक्षात येत नसेल तर शतक, दशक आणि एकक करा. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करणार, अंक टाका नऊ, चार आणि सात, आणि हे याच्यानंतर कितवे कितवे आहे म्हणजे हा दशकाच्या घरात म्हणजे याच्यावर एकच शून्य द्यायचा, कारण हे एकच घर आहे एककाचं, हे दशकाचं आणि हे शतकाचं, असंही लक्षात घेता येतं, असंही घेता येतं. सर ह्याची नंतर गरज पडत नाही, समजतं. म्हणजे याच्यावर एक शून्य येईल, याचा अर्थ याची स्थानिक किंमत चाळीस आहे. किती आहे? चाळीस. पर्याय आहे का? हो, यस.
ऑप्शन नंबर दोन हा पर्याय आहे. चार हजार नाही, चार नाही, चारशे नाही. ओके, आले लक्षात? ठीक आहे, पुढचं बघू. एकशे पंधरा, एकशे पंधरा हा अंक आपल्याला दिलेला आहे आणि त्याला अंडरलाईन केलेलं आहे पहिल्या अंकाला, एकशे ला, एकशे. इथं एकशे म्हणजे शतक, हे दशक आणि हे एकक. हा एकशे आहे याचा अर्थ याच्यावर दोन शून्य द्यायचे आहेत. आता शॉर्टकट घेऊ, दोन शून्य म्हणजे शंभर. मग शंभर ही किंमत कुठे आहे एकशेची? इथं आहे, इथं हजार आहे, इथं नाही, इथं नाही. आलं उत्तर? ओके, दोन नंबरच्या प्रश्नाचा ऑप्शन नंबर एक, व्हेरी गुड. ठीक आहे, चला पुढचं बघू. पाच, पाच हजार शून्य, आता इथं दिलेलं आहे शून्य शून्य पाच. बघा इथं अंडरलाईन केलं, याची किंमत किती, ह्याची किंमत किती? आता सांगा बरं काय किंमत येणार त्याची. शून्य हा मधल्या कुठल्याही स्थानावर असला त्याची किंमत शून्यच असते. शून्य हा मधल्या स्थानावर कुठे असला तरी, वास्तविक इथं जर एखादा अंक असताना तर त्याची स्थानिक किंमत झाली असती किती झाली असती? शंभर नसती झाली. ही नाही, ही नाही, ही नाही, हजार पण नाही, ही याची किंमत होणार आहे शून्य. ठीक आहे, ऑप्शन नंबर दोन. ओके, चला पुढचं बघू. त्याच्यानंतर पुढचं आहे, पण त्याचं जे स्थान आहे ते किती आहे? तिसरं स्थान आहे. समजले? तिसरं स्थान. ओके, कारण तो याच्यावर पुढे चारशे अडोतीस, चारशे अडोतीस. मग चारशे अडोतीसच बघा बरं काय आहे. चारशे अडोतीसच इथं आठला दिलेलं अधोरेखित करून सांगा उत्तर किती येत आहे. तो एककाच्या स्थानावर आहे, इथं एकक आहे, एकक हे सुटे असतात. सुटे म्हणजे काय? आठ, आठ आहेच, कुठे आहे? यस, व्हेरी गुड, आले उत्तर. हजार नाही, हे नाही, हे नाही, किती आलं उत्तर? आठ. व्हेरी गुड. आता शून्याच्या बाबतीत एक सांगतो, इथं तुम्हाला शंभर दिसतात पण शून्याला शंभर होऊ शकतो का? नाही. इथं दहा दिसतात, होईल का? नाही. मग हजार तर नाहीच होणार, म्हणजे हा जो पर्याय होता तो बरोबर होता. ठीक आहे, ओके. आठची किंमत काय होती? आठची किंमत आठच, कारण तो सुट्याच्या घरात आहे. कोणत्या घरात आहे? सुट्याच्या. ठीक आहे, पुढे पुढची संख्या बघू. दिलेल्या संख्ये दिलेल्या पर्यायातील समसंख्या ओळखा. हा घटक आपण खूप छान घेतलाय. मी आधीच्या घटकामध्ये नियम सुद्धा समजावून सांगितलेले आहेत बेरजांचे, समच्या. इथेही थोडीशी रिव्हिजन करील. हम्म नसल बघितला तर आधीचा घटक बघून घ्या, अवश्य बघा. एकोणावीस, अठरा, पस्तीस आणि सदुसष्ट. समसंख्या कधी म्हणतात? जेव्हा समसंख्येच्या एकक स्थानी, शब्द वापरलाय मी एकक स्थानी, एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ असेल. कोणत्याही संख्येच्या दिलेल्या कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर ह्या पाच पैकी अंक असेल तर ती संख्या सम. ओके, बघा बरं, एकोणीसच्या एकक स्थानी आहे का? नाही.
पस्तीसच्या आहे का? नाही. सदुसष्टच्या आहे का? नाही. पण ह्याच्या आहे का? हो, ह्याच्या एकक स्थानी दोन आहे, म्हणजे ब्याऐंशी ही झाली समसंख्या. काय झाली? बाराव्या क्रमांकाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, ब्याऐंशी झाली समसंख्या. ओके, चला पुढचं बघू. अं, त्याच्यानंतर आपण काय ठरवलंय, समसंख्या कधी होते? एकक स्थानी काय असेल त्यावेळी, एकक स्थानी मुद्दाम हे लिहून ठेवतो, एकक स्थानी असेल शून्य, दोन, चार, सहा आणि आठ. ठीक आहे. आता बघा बरं, एकशे एकवीसच्या एकक स्थानी काय आहे? एक. ह्याच्यापैकी आहे का? नाही, ही समसंख्या नाही. इथे आहे का? तीन. ह्याच्यातला आहे का? नाही. मग ही विषम होईल. ह्याच्यातलं शून्य इथे आहे, हो आहे, म्हणजे ही समसंख्या आहे. दोनशे ही समसंख्या आहे, ऑप्शन नंबर तीन. ही आहे का? नाही, कारण त्याच्या एकक स्थानी नऊ आहे, म्हणजे ती नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न सहाशे पाच, पाचशे सतरा, तीनशे एकवीस, आठशे चौदा. आता तुम्हाला उत्तर सांगता येईल का? यस, सांगा. अं, इथं सहाशे पाचच्या एकक स्थानी काय आहे? पाच, त्याच्यामुळे ही नाही. इथं काय आहे? सात, त्यामुळे ही नाही. इथं काय आहे? एक, ही नाही. त्या विषम संख्या तिन्ही पण. आणि आठशे चौदा, आठशे चौदाच्या एकक स्थानी काय आहे? चार. चार असेल तर समसंख्या होतेच, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. ओके, गोल व्यवस्थित रंगवत चला, मी घाई करतो, तुम्ही करू नका. ठीक आहे. <clears throat> पुढचा प्रश्न, आता आपल्याला दिले समसंख्या, विषम संख्या दिली. मग विषम संख्या आपण कशा समजून घेतल्या? विषम संख्या कोणत्या? ज्या संख्येच्या एकक स्थानी काय असेल, एकक स्थानी काय असेल? एक, तीन, पाच, सात आणि नऊ. ह्या पाच अंकापैकी जर अंक असला तर ती विषम संख्या. ठीक आहे, एकक स्थानी. बघा बरं, आता आपल्याला संख्या दिली चोवीस, एकक स्थानी काय? चार. एक, तीन, पाच, सात, नऊ आहे का? नाही, ही नाही. चाळीस, एक, तीन, पाच, सात, नऊ आहे का? नाही, ही नाही. एकोणनव्वद, त्याच्या एकक स्थानी काय आहे? नऊ. मग ही विषम स्थानी विषम आहे का? हो, ही आहे. मग पुढची राहिली चेक करा, इथं एकक स्थानी सहा, सहा असेल तर होईल का? नाही, म्हणजे ही होणार नाही. मग पर्याय काय आला? उत्तर आलं ऑप्शन नंबर तीन. Okay, very good. चला पुढचा प्रश्न बघू. हा बघितला एकशे आठ, करा विचार. एकशे आठ विषम संख्या आहे का? एकक स्थानी आठ आहे, आठ चालतो का विषमला? नाही चालत. एकशे आठ विषम नाही. तीनशे सतरा, हो, तिच्या एकक स्थानी सात आहे, मग ही आहे, ही आहे. चारशे साठ नाही, एकक स्थानी काय? शून्य. पाचशे चौऱ्याहत्तर नाही, म्हणजे विषम स्थानी दोन.
पर्याय बरोबर आहे तीनशे सतरा. ही होती एकोणनव्वद विषम संख्या, तीनशे सतरा आहे विषम विषम विषम. ओके, तिसरा प्रश्न बघू. सहाशे एकोणतीस, सातशे वीस, आठशे सोळा, नऊशे चार विषम संख्या ठरवा. कोणती आहे? इथं शून्य आहे म्हणजे ही नाही, इथं सहा आहे ही नाही, आणि नऊशे चार मध्ये नाही. मग या तिन्ही संख्या समसंख्या आहेत, पण सहाशे एकोणतीस काय आहे? सहाशे एकोणतीसच्या एकक स्थानी जर नऊ आहे, आपल्याला आपण बघितलंय विषम स्थानी जर एक तीन पाच सात नऊ पैकी असेल तर ती विषम संख्या आहे. म्हणजे ह्या झाल्या विषम संख्या. ओके, ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर आहे. व्हेरी गुड. चला आपण समविषम संख्या बघितल्या. आता आपण त्या घटकामध्ये जे नियम बघितले ते रिवाइज करणार आहोत. ठीक आहे, रिवाइज करतो नियम समसंख्यांचे, उजळणी घेऊ. ठीक आहे, खूप छान इंटरेस्टिंग नियम सांगितले होते मी त्या दिवशी. दोन समसंख्या असतील, सम अधिक सम ची बेरीज केली तर येतो सम. कसा? साधं उदाहरण घेऊ. एक समसंख्या बघा, समजा आठ घ्या आणि दुसरी समसंख्या घ्या चार, दोघांची बेरीज करा, काय येते? आठ अधिक चार काय येतो? बारा. बाराच्या एकक स्थानी काय आला? दोन. मग समसंख्येसाठी काय नियम आहे? समला काय लागतं? शून्य दोन चार सहा आठ. म्हणजे सम आणि सम मिळवल्या तर उत्तर समच येतं. हा झाला पहिला नियम, याला देतो एक नंबर. आणखी एक उदाहरण घेऊ. पन्नास समसंख्या आहे हो, त्याच्यानंतर चौवेचाळीस समसंख्या आहे हो, इथं एकक स्थानात चार आहे, इथं शून्य आहे, दोघांची बेरीज करा, किती येते बेरीज? शून्य चार चार, पाच चार नऊ, चौऱ्याण्णव. उत्तर काय आलंय? सम. एकक स्थानी काय आला? चार. म्हणजे सम अधिक सम बरोबर उत्तर येतं सम. तुम्ही म्हणाल सर आम्हाला नियम कशाला सांगितले? ह्याचा आपल्याला शॉर्टकट म्हणून उपयोग होणार आहे पुढे. शॉर्टकट मोठ्या जेव्हा बेरजा करायच्या असल्या ना, आणि जर त्या संख्यांमध्ये सम सम दिलेले असले का तुम्हाला उत्तरामधून विषम संख्यांची उत्तर डायरेक्ट काढता येतात. खूप छान आहे, मी पुढे ते लक्षात आणून देणार तुमच्या. आपण ती उदाहरणं खूप पाहणार आहोत. नियम पहिला पाहिला, नियम दुसरा बघू. विषम आणि विषमची बेरीज काय होते? ज्या मुलांनी आधीचा घटक पाहिला असेल त्यांना हे लगेच लक्षात येईल. विषम अधिक विषम उत्तर येतं सम. काय येतं? सम. विषम आणि विषम सम, सम सम समच. बघा काय होतंय, पाच अधिक सात किती येतं उत्तर? पाच आणि सात काय येतं? बारा. विषम संख्येमध्ये एक अंक सुटा असतो, ह्याच्यात एक अंक सुटा असतो, एक आणि एक मिळून दोन होतात, म्हणजे पाच आणि दोन झाले सात झाले बारा. बारा मध्ये एकक स्थानी काय आला?
दोन, बरोबर. म्हणजे दोन विषम संख्यांची बेरीज केली की समसंख्या मिळते. ओके, नियम क्रमांक दोन. आणखी एक उदाहरण घेऊ. सतरा अधिक नऊ, सतरा नऊ किती होतात? सतरा दहा झाले असते सत्तावीस, त्यातला एक कमी करा झाले सव्वीस. सव्वीस म्हणजे काय बघा बरं, त्याच्या एकक स्थानी काय आला? सहा. समसंख्या आहे का? हो. म्हणजे विषम संख्येमध्ये विषम संख्या मिळवली तर उत्तर सम येतं. नियम क्रमांक दोन. ओके, दोन नियम आपण पाहिले. मग तुम्ही म्हणाल सर सम आणि विषम मिळवली तर काय होती, किंवा विषम आणि सम मिळवली तर काय होते? चेक करू. सम आणि विषम, समसंख्या घ्या चार, ठीक आहे, आणि विषम संख्या घ्या पाच. काय येतं उत्तर? पाच आणि चार नऊ. काय आलं? विषम. विषम. सम आणि विषम असतील तर उत्तर येतं विषम. सम आणि विषम असतील तर उत्तर येतं विषम. ठीक आहे. आता बघा, समजा आपण एक उत्तर घेऊ बावीस आणि याच्यात घेऊ पाच, विषम संख्या. बावीस आणि पाच किती येतं? बावीस आणि पाच सत्तावीस. काय झालं? याच्या एकक स्थानी काय आला? एक तीन पाच सात नऊ पैकी, म्हणजे काय झाला? विषम आला. म्हणजे समसंख्या एक घेतली, एक विषम संख्या घेतली, बेरीज विषम येते. मग तुम्ही विषम इकडे घेतली, सम इकडे घेतली तरी बेरीज विषमच येणार. आले लक्षात? अशा प्रकारे आपण या तीन नियम बघितले. सम आणि विषमचे आणखी खूप छान नियम आहेत, ते मी पुढच्या याच्यात समजून सांगेल. आता हा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. सबस्क्राईब केलं नसेल तर करा. Good day, bye.